दुसरा, तिसरा की पहिला?
सर्वप्रथम आपल्या चॅनलवर मला आपण बोलवलं आणि माझ्याशी हितगुज करताय याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो.
धन्यवाद.
आणि गेली 27 वर्षे आपण सातत्याने माझ्या पाठीशी ठामपणे आहात, सोबत आहात, हे माझ्या आयुष्यातले खूप महत्त्वाचा क्षण आहे. आणि तुमच्यासारखे अनेक मंडळी ही एवढ्या वर्षांनी माझ्यासोबत आहे. आणि जो माझा राजकीय प्रवास आजपर्यंत जो झालेला आहे, मी गेली 27 वर्ष मी सक्रिय राजकारणामध्ये, तुम्ही मला एक मागे फोटोही पाठवला होता 97 साली, तुमच्या MASHAL अंकाचं एक कॅलेंडर प्रदर्शन अप्पांच्या ऑफिसला केलेलं आणि त्या फोटो काढला तुम्हाला तो आवर्जून पाठवलेला. तर असे अनेक सवंगडी माझे राजकीय मित्र आहेत, त्यावेळचे सहकारी आहेत. आणि 97 जिल्हा परिषद मेंबर झालो 2002ला अप्पांच्या आशीर्वादाने ओपन जागेवर मी आदिवासी माणूस तिथे सभापती अप्पांनी बसवलं. 2009पासून मी ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेवर संचालक आजही आहे. 2019ला आमदार झालो. आम्ही जंगल कामगार सहकारी संस्था ज्या आहेत त्याचा मी 2002पासून संचालक आहे. आता मी त्याचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे फेडरेशनचा आणि महाराष्ट्र राज्य फेडरेशनचा उपाध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे सहकार बोर्ड आहे का ज्या सहकार संस्था ज्या आपल्या आहेत तर त्यांचं प्रशिक्षण असतं त्यांना, कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या सभासदांना, डायरेक्टर बोर्डला. त्याच्यामध्ये मी गेली 20 वर्ष सातत्याने काम करतो. आमच्या आदिवासी सामाजिक संघटना आहेत त्याच्यामध्ये मी अगदी गावा लेवलपासून ते केंद्रीय कमिटी त्यांच्यामध्ये आम्ही काम करतो. आदिवासी एकता परिषदेचा मी सक्रिय कार्यकर्ता आहे. आदिवासी एकता परिषद ही पक्षविरहित आहे, परंतु मी त्या सक्रिय कार्यकर्ता म्हणून गेली 22 वर्ष आदरणीय काळूराम काकांच्या सोबत मी काम करतो. आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रदीर्घ प्रवासामध्ये मी लोकांची अनेक कामं केली, अनेक लोकांचं मला मार्गदर्शन मिळालं, अनेक लोकांची मला सेवा करता आली. आणि गेली 4.5 वर्ष आपण पाहता की बोईसर विधानसभेचा मी आमदार आहे आणि मी एवढे वर्ष कंटिन्यू ह्या सगळ्या प्रशासकीय सेवेमध्ये मी प्रत्यक्ष काम करत असल्यामुळे माझा अनुभव दांडगा आहे. आणि मला वाटते मी ग्रामपंचायतचाही फॉर्म भरलेला, पंचायत समिती लढवली, जिल्हा परिषद लढवली, विधानसभा लढवली, लोकसभेचा आता लढवतोय आणि मी कुठेच हरलो नाही,
पराभव झालेला नाही,
कुठेच हरलेलो नाही. आणि त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी ground to bottom to top ह्या लेवल जेवढ्या या व्यवस्थेमध्ये, भारतीय व्यवस्थेमध्ये जेवढ्या निवडणुका सहकारातल्या असतील, सामाजिक संस्था आहेत त्याच्यामध्ये काम करतोय आणि ह्या प्रत्यक्ष लोकशाहीच्या माध्यमातून जे मतदान आपण करतो आणि ज्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्थावर मला काम करायची संधी या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि खास करून आमचे नेते आप्पा लोकनेते हितेंद्र ठाकूर, माझे आजोबा हिराजी कोंडू पाटील कैलासवासी यांनी मला राजकीय वारसा दिला. 60 वर्ष मी आमची या राजकारणामध्ये आमचं कुटुंब आहे, परंतु मला नेतृत्व आप्पाने 97 साली दिलं आणि एवढं भक्कम नेतृत्व मला मिळालं त्याच्या आणि माझे कार्यकर्ते, आमचे नेते, या सगळ्यांनी माझ्यावर जे काही विश्वास दाखवला, प्रेम केलं आणि सहकार्य केलं, त्याच्या जोरावर आज ही निवडणूक लढतोय. त्याच्यामुळे एका शब्दामध्ये सांगणं पहिला का दुसरा, आता तुम्हीच ठरवायचं आहे माझ्या आजूबाजूला कोण आहे का, मीच विन होणार आहे. कारण एवढे वर्ष लोकांचं जर मी कामं केले, संपर्क ठेवले, बाकी जे आहेत ते दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या नंबरला भांडतील, त्यांच्याची स्पर्धा चालू आहे. माझा स्वतःचा कॉन्फिडन्स आहे, नुसता कॉन्फिडन्स, मी एवढे वर्ष या प्रत्यक्ष काम करतो म्हणून लोकांचा मला खूप भरभरून पाठिंबा असल्यामुळे मी निवडून येणार याची मला खात्री आहे.